बुलढाणा जिल्ह्यात मान्सून दाखल झाला असला तरीही निसर्गाचा समतोल न राहिल्याने जिल्ह्यातील अनेक भागात मुसळधार पाऊस व वादळी वाऱ्यामुळे अनेक गावातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. 12 जूनच्या सायंकाळी चिखली तालुक्यातील काही गावांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाला होता. वादळी पावसामुळे गावकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव जिल्ह्यात दाखल झाल्यानंतर त्यांनी नागरी सत्कार बाजूला ठेवून नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आणि मृतक सईच्या घरी सांत्वनापर भेट देऊन तिच्या परिवाराला आधार देत शासनातर्फे 4 लाख रुपयांच्या सानुग्रह अनुदानाचा धनादेशही दिला. चिखली तालुक्यातील देऊळगाव घुबे येथे वादळाने थैमान घातल्याने अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत. या वादळी पावसामुळे परिसरातील नागरिकांच्या घरावरची टीनपत्रेही उडून गेली. शेतमालाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अशातच या गावातील सई साखरे नावाची 6 महिन्यांची चिमुकली छताला बांधलेल्या झोक्यासह उडून गेल्याने झालेल्या दुर्घटनेत तिचा जागीच मृत्यू झाला होता. दरम्यान 15 जूनला केंद्रीय मंत्री नामदार प्रतापराव जाधव बुलढाणा जिल्ह्यात आल्यानंतर त्यांनी सत्काराचे कार्यक्रम बाजूला ठेवून आधी देऊळगाव घुबे गाठले. वादळाने नुकसान झालेल्या ग्रामस्थांना धीर दिला. मृतक सई साखरेच्या कुटुंबियांच्या घरी जाऊन तिच्या आईवडिलांचे सांत्वन केले. साखरे परिवाराला धीर देत 4 लाख रुपयांच्या शासकीय मदतीचा धनादेश दिला. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.